जम्मू काश्मीरमधील अखनूरमधून एक विचित्र प्रकरण समोर आलं आहे. येथे 24 वर्षीय विजय सिंह याला साप चावला. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मात्र त्यानंतर जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. सध्या त्याचीच चर्चा सगळीकडे सुरू आहे. विजयला सर्पदंश झाल्याचं समजताच त्याच्या कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यावर उपचार सुरू असतानाच विजय बेशुद्ध झाला. डॉक्टरांच्या टीमने अनेक प्रयत्न करूनही विजय शुद्धीवर आला नाही असं कुटुंबियाचं म्हणणं आहे. यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. अशा स्थितीत रडत रडत कुटुंबीय विजयचा मृतदेह घेऊन घरी पोहोचले आणि अंत्यसंस्काराच्या तयारीला लागले. त्यांनी विजयचा मृतदेह स्मशानभूमीत नेला. तिथे त्याच्या अंत्यसंस्काराचीही तयारी करण्यात आली होती. काहीच वेळात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. मात्र त्यानंतर तिथं असं काही घडलं जे पाहून लोकांचा डोळ्यावर विश्वास बसेना. अंत्यसंस्काराच्या आधी विजयच्या शरीरात काही हालचाली दिसू लागल्या आणि त्यानंतर विजय चितेवरून उठून उभा राहिला. त्याला पाहून लोक आश्चर्यचकित झाले. अनेक लोक याला चमत्कार म्हणू लागले. तर विजयचे कुटुंबीय डॉक्टरवर नाराज आहेत. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आज आम्ही आमचा मुलगा जिवंत जाळला असता असं ते म्हणाले. जर त्यांच्या मुलाला वेळीच शुद्ध आली नसती तर त्याला जिवंत जाळलं गेलं असतं.